आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशाने आलेल्या पुणे येथील दोन तरुणांना लासलगाव पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून तीन गावठी कट्टा, 9 जिवंत काडतूस आणि 60,000 रुपये किमतीची शाईन मोटार गाडी असा 1,38,000चा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी दिली आहे. सिनेस्टाईल पाठलाग करत विंचूर येथील श्रीराम चौकातून दोन 22 वर्षाचे असलेल्या तरुणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लासलगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी पहाटे 3 वाजेच्या सुमारास लासलगाव येथून दोन संशयित तरुण मोटरसायकलने पहाटे 2:30 ते 2:45च्या दरम्यान जात असताना लासलगाव पोलिसांनी त्यांना हटकले असता त्यांनी तेथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे आणि पोलीस कॉन्स्टेबल सुजय बारगड यांनी या दोघांचा सिनेस्टाईल पाठलाग करत त्यांना विंचूर येथील श्रीराम चौकात पकडले. यात अनिकेत कैलास मळेकर, राहणार धायरी, पुणे आणि नामदेव रामभाऊ टेबे, वय 22 या दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे तीन गावठी कट्टे आणि 9 जिवंत काडतुसे आढळल्याने परिसरात खळबळ उडाली. लासलगाव पोलीस कॉन्स्टेबल सुजय बारगड यांच्या फिर्यादीवरून लासलगाव पोलीस ठाण्यात विनापरवाना बेकायदेशीर हत्यार बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून शहर व परिसरात कोणाला गावठी कट्टा विकणार होता, यापूर्वी त्याने शस्त्रे विकली आहे काय, याची पोलीस कसून चौकशी करत आहेत. निफाडचे पोलीस उप अधीक्षक डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे आणि लासलगाव पोलीस ठाण्याचे कर्मचारी अधिक तपास करत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी मच्छिंद्र साळुंके, विंचूर.